नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राखी पौर्णिमा स्पेशल बिस्किट मिठाई कशी करायची ते पाहणार आहोत. बहीण भावाच्या नात्यातला गोडवा वाढवणारी, करायला सोपी असणारी ही बिस्किट मिठाई आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि ही मिठाई मुलांना जी बिस्किटं खूप आवडतात त्या बिस्किटांपासून तुम्ही तयार करू शकता. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे, राखी पौर्णिमा स्पेशल रेसिपी आहे. बिस्किट आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन असलेली ही मिठाई आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची, त्याचबरोबर यामध्ये फ्लेवरसाठी काय वापरायचं हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर एकदम मस्त असा फ्लेवर असणारी आणि करायला सोपी असणारी ही रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. मस्त अशी राखी पौर्णिमा स्पेशल ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा, त्यामुळे आम्हाला काहीतरी नवीन करून दाखवण्याचा उत्साह येतो आणि तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला मिळेल. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर रेसिपी आवडत असतील किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बिस्किट मिठाई करण्यासाठी इथे मी दोन पॅकेट पार्लेजी बिस्किट घेतलेले आहेत. हा दहावाला पॅकेट आहे, तुम्हाला जेवढी मिठाई करायची आहे त्यानुसार तुम्ही घेतलं तरीही चालेल. एक ग्लास दूध घेतलेला आहे. इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, मगज बी, बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, चारोळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर खोबरं बारीक करताना त्याची वरची जी काळी पाट असते, म्हणजे तुम्हाला दाखवते मी, हे जे आहे ते पूर्ण मी काढून घेतलेलं आहे आणि नंतरच मिक्सरवरती हे खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी हे खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे मी काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे आपण डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि इसेन्स घेतलेला आहे. हा व्हॅनिला इसेन्स आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता, केवडा इसेन्स वापरू शकता किंवा पायनॅपल इसेन्स वापरू शकता किंवा तुम्हाला इसेन्स वापरायचा नसेल तर तुम्ही वेलदोडे वापरले तरीही चालेल. तर आता आपण मिठाई करायला सुरू करूया. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवला, यामध्ये आपण हे दोन चमचे तूप घालून घेऊयात. आता यामध्ये आपण बिस्किटे घालूयात. तर बिस्किटे आपल्याला अशी तोडून घालायची आहेत, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जातील. अख्खी जर बिस्किटे घातली तर ती व्यवस्थित भाजली जाणार नाही.
या पॅनमध्ये मी पूर्ण दोन पॅकेट बिस्किट चुरा करून घातलेले आहेत. खूप बारीक ही चुरा करायचा नाही, अगदी थोडे थोडे एक दोन तीन असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि एक पाच मिनिटे आपण ही बिस्किट छान या तुपामध्ये भाजून घेऊयात. जवळजवळ पाच मिनिटे झालेली आहेत आणि बिस्किट मी छान भाजून घेतलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. दुधाचं प्रमाण हे मी इथे तुम्हाला एक छोटा ग्लास दाखवते, पण दुधाचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकतं. तर यामध्ये सुरुवातीला आपण हे दूध घालून घेऊया. परफेक्ट दूध किती लागलं हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण सुरुवातीला आपण एक छोटा ग्लास घालूया. यामध्ये आपण ही बिस्किट पूर्ण अशी व्यवस्थित भाजून घेऊया आणि एकजीव होईपर्यंत हे असं एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, खूप फुल गॅस ठेवू नका, नाहीतर हे पटकन चिकटलं जातं. अशा पद्धतीने बिस्किट पूर्ण या दुधामध्ये विरघळलेली आहेत आणि आता आपल्याला ही बिस्किट एक दोन मिनिटे छान परत भाजून घ्यायची आहेत. या मिश्रणामध्ये परत मी अर्धा ग्लास दूध घातलेला आहे आणि मी आणखी सुद्धा थोडंसं दूध घालणार आहे. हे मिश्रण छान अगदी मऊसूत झालेलं आहे, पण यामध्ये आणखी आपल्याला बारीक करून घेतलेलं खोबरं आणि साखर घालून घ्यायचे आहे. तर यामध्ये आणखी थोडंसं मी दूध घालते. इथे मी परत अर्धा ग्लास दूध घातलेला आहे. याचा अर्थ टोटल आपल्याला दोन छोटे ग्लास दूध लागलेला आहे दोन पार्लेजी पॅकेटसाठी. तर तुमचा मोठा ग्लास असेल तर एक मोठा ग्लास भरून तुम्ही दूध घेऊ शकता. हे परत एकदा असं छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय पूर्ण दूध या मिश्रणाने शोषून घेतलेलं आहे, पण हे तुम्ही पाहू शकताय खूप छान असं मऊसूत असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर यामध्ये बारीक करून घेतलेली पिठी साखर घालूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये साखरेचा वापर करू शकता, कमी अधिक साखर वापरू शकता. यामध्ये बारीक करून घेतलेलं खोबरं घालूयात, त्याचबरोबर ड्रायफ्रुट्स घालूयात आणि व्हॅनिला इसेन्स चार ते पाच थेंब. आता परत हे छान मिक्स करून घेऊया आणि याचा मस्त एक जीव असा गोळा तयार करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकताय सगळे पदार्थ आपले या मिश्रणामध्ये मिक्स झालेले आहेत. अगदी एकजीव असं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये जेवढं दूध घालता येईल तेवढं घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे याला एक वेगळी चव येते. ओळखायला सुद्धा येणार नाहीत की आपण ही मिठाई पार्लेजी बिस्किटापासून केलेली आहे. यामध्ये थोडीशी ड्रायफ्रूट्सची चव, यामध्ये थोडीशी खोबऱ्याची चव, अशी एक वेगळी टेस्ट या मिठाईला येते. इथे आपलं हे मिश्रण मिठाई करण्यासाठी तयार झालेलं आहे. मस्त अशी या मिश्रणाला चकाकी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे आपली मिठाई एकदम मस्तच होणार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थोड्या वेळासाठी थंड करून घेऊयात आणि नंतर आपल्याला याची मिठाई तयार करून घ्यायची आहे. हे मिठाईचं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण याची मिठाई तयार करून घेऊयात. तर तुम्ही याचा पेढा, बर्फी किंवा आणखी वेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही काहीही याचं करू शकता. हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि याला एक वेगळा आकार मी देणार आहे. तर असा छान असा याला बदाम आकार मी देणार आहे. तुम्हाला ह-, हवं असेल तर तुम्ही पेढ्याच्या आकारामध्ये करू शकता किंवा बर्फीच्या आकारामध्ये सुद्धा करू शकता. मस्त. तर याला वरून एक काजू किंवा बदाम किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही याला चिकटवू शकता. मस्त अशी इथे राखी पौर्णिमा स्पेशल मिठाई आपली तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक दोन तीन प्रकार दाखवते, तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. हा गोल पेढ्याचा आकार दिलेला आहे. यामध्ये आपण हे मगजबी चिकटवून घेऊया. यामुळे सुद्धा एकदम मस्त असं हे पहा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा चौकोनी आकारामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता. मस्त. हे पहा, अशा पद्धतीने आपण याची सगळी मिठाई तयार करून घेऊयात. राखी पौर्णिमा स्पेशल बिस्किटाची मिठाई आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी झटपट ही मिठाई तयार झालेली आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. चवीला सुद्धा ही मिठाई किंवा हे पेढे खूप मस्त लागतात, मुले आवडीने खातील अशी ही मिठाई तयार होते. आणि तुम्ही अशा एखाद्या बॉक्समध्ये भरून ठेवू शकता किंवा भावासाठी तुम्ही हे पाठवू शकता किंवा मुलांना तुम्ही अशा पद्धतीने डब्यामध्ये भरून देऊ शकता. अशी ही मस्त मिठाई तयार होते. तयार करून राखी पौर्णिमेच्या अगोदरच तुम्ही अशा पद्धतीने बॉक्समध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवली तर खूप दिवस ही मिठाई टिकते. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे.
आणि मुलांच्या आवडीची आहे. तोंडात घालताच विरघळणारी अशी ही मिठाई तयार होते. मस्त अशी मऊ लुसलुशीत मिठाई तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.